जय शिवराय मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात फक्त एकच नाव गाजतंय आणि ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. घराघरामध्ये त्यांचं नाव आहे, प्रत्येकाच्या तोंडी त्यांचं नाव आहे. कोणताही राजकारणाचा वारसा नाही तरी पण मनोज जरांगे पाटलांची छाप ही महाराष्ट्रावर गेल्या 2 वर्षापासून गाजत आहे. आता यामध्ये बरेच जण काही काही उल्लेख करत आहेत की त्यांच्या मागे कोणती राजकीय शक्ती आहे, कोणती इच्छाशक्ती आहे किंवा पवार साहेबांचा हात आहे. कोणी म्हणतं एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या पाठीमागे उभा आहेत. मात्र मित्रांनो, आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचंय की मनोज जरांगे पाटील यांच्या मागं नेमका खरंच कोणता हात आहे, नेमकी कोणती शक्ती आहे की जी मनोज जरांगे पाटील यांना त्यांची तब्येत बिघडत असताना सुद्धा त्यांच्या सोबत असते. तत्पूर्वी एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या MahaMarathi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येकापर्यंत ही माहिती शेअर करा. तर मित्रांनो, भाजपमधील काही आमदार म्हणतात की त्यांच्या मागे शरद पवारांचा हात आहे, लक्ष्मण हाकेसारखे म्हणतात की एकनाथ शिंदे त्यांच्या पाठीमागे उभे आहेत. असे वेगवेगळ्या प्रकारचे वक्तव्य बरेच जण करत आहेत. मात्र मित्रांनो, त्यांच्या मागे नेमकी कोणती शक्ती आहे याचा प्रत्येकानं विचार करणं गरजेचं आहे. कारण त्यांच्या मागे शक्ती नसून एक महाशक्ती आहे. आतापर्यंत शक्ती होती, मात्र आता महाशक्ती उभी राहिली आणि त्यांचा 27 तारखेपासून मोर्चा हा मुंबईकडे निघणार आहे आणि 29 ऑगस्ट रोजी मुंबईत मोर्चा पोहोचणार आहे. आणि त्याचं कारण आहे फक्त मराठा आरक्षण. कारण मराठा समाजाला 2 वर्षापासून ओबीसी मधून आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटील झगडत आहेत. त्यांनी उपोषण केली, अंतरवाली सराटीमध्ये उपोषण चालू झालं की महाराष्ट्रातून त्यांच्या पाठीमागे लोक उभे राहतात. गावागावामध्ये आंदोलन तयार होतं, गावागावामधून गाड्या जातात. आणि एक महत्वाची गोष्ट आहे यामध्ये मित्रांनो, कोणत्याही कितीही मोठ्या राजकारण्याची सभा असू द्या, प्रत्येक राजकारण्याला लोकांना गाड्या लावून बोलवावं लागतं. मनोज जरांगे पाटील एकमेव महाराष्ट्रातली शक्ती अशी आहे की तिथं कोणाला बोलवाही लागत नाही, कोणाला चलाही म्हणवावं लागत नाही, कोणाच्या गाडीत डिझेल नाही टाकावं लागत. प्रत्येक जण आपल्या स्वतःच्या स्वखर्चानं अंतरवालीकडे प्रयाण करत असतो. किंवा आजही तुम्ही बघत असाल महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील हे जिल्ह्या जिल्ह्यात वातावरण तयार करत आहेत मुंबईला जाण्यासाठी. मात्र तिथं कोणत्याही व्यक्तीला गाडी घेऊन बोलवल्या जात नाही. प्रत्येक जण हा स्वतः मनानं उपलब्ध, मग तो 12 वाजू रात्रीचे, 1 वाजू रात्रीचे रस्त्यावर उभा आहे मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी. मग त्यांच्या मागे नेमकी शक्ती कोणती आहे याचा सुद्धा प्रत्येकानं विचार करायला पाहिजे. मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये एवढी ताकद आहे मित्रांनो की ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा आव्हान देऊ शकतात. आणि आता शिंदे समिती सुद्धा मराठवाड्यात येणार आहे, पाहणी करणार आहे. मग इतक्या दिवस ही समिती का गप्प बसली होती? ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांचा झंझावात सुरू झाला आणि मग या सरकारला जाग आली आणि मग त्यांनी शिंदे समिती कामाला लावलेली आहे. मात्र आजपर्यंत शिंदे समिती कुठं होती याचा काही मेळ नाही. आणि ही जी काही मनोज जरांगे पाटील यांच्यामधली ताकद आहे मित्रांनो, तर नुसती मराठा समाजच नाही तर आता इतर ही सर्व समाज त्यांच्या पाठीमागे उभे राहिले आहेत. म्हणून आता 29 ऑगस्टला जे मुंबईला जायचंय, प्रत्येक गावातून प्रत्येक व्यक्तीनं तयारी करायची. आणि महत्वाची यामध्ये गोष्ट मित्रांनो की मनोज जरांगे पाटलाच्या माध्यमातून कळतंय की त्यांनी सांगितले महिलांनी येऊ नका, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, तिथं गर्दी होऊ शकते, तिथं काही होऊ शकतं. त्यामुळे महिलांनी जर मुंबईमध्ये काही घडण्याचा प्रकार दिसलाच तर इकडं प्रत्येक आमदाराच्या प्रत्येक तहसील कार्यालयात या महिलांनी जाऊन आंदोलन करायचंय असं सुद्धा ठरल्याचं कळतंय. मात्र जी काही मनोज जरांगे पाटील यांच्या मागे शक्ती आहे ती गावागावातून आहे, घराघरातून आहे. प्रत्येक व्यक्ती मराठा समाजच नाही तर इतरही सर्व समाज, त्यामध्ये धनगर असेल, साळी, कोळी, सर्व समाज त्यांच्या पाठीमागे उभे राहिलेत. त्यामुळे आता 29 ऑगस्टसाठी प्रत्येक बांधवाने आता तयार व्हायचंय आणि मुंबईकडे प्रयाण करायचंय, ते पण शांततेत, मनोज जरांगे पाटील म्हणतील तसं. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येकापर्यंत ही माहिती शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.